सर, तुम्ही बॅनर लिहून लावायला पाहिजे होते की फक्त इथं पक्षालाच प्रवेश आहे. तुमचं चुकलं की नाही मग?
हिंगोलीतील बाळापूर येथे मुख्यमंत्री Eknath Shinde यांची सभा आहे आणि ही सभा ऐकण्यासाठी अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या आल्या होत्या. मात्र त्यांना पोलिसांनी जे आहे ते बाहेर काढलेलं आहे. आता सुद्धा काही पोलीस कर्मचारी महिला आहेत त्या अंगणवाडी सेविकांशी जे आहेत ते त्यांचा जो मुद्दा आहे तो समजून घेण्याचा प्रयत्न करतात आणि शांततेत सोडवण्याचा देखील प्रयत्न करतात. काही महिला आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी देखील बातचीत करूयात. मला सांगा, कुठनं आल्यात, कशासाठी आल्या होत्या?
मी तोंडापूरून आले, अंगणवाडी कार्यकर्ती आहे आणि हे आमचं काहीतरी थोडंफार तरी निवेदन यांनी घ्यावं आमची आणि काहीतरी मान्यता करावी कोणत्या तरी गोष्टीची, म्हणून आम्ही इथं आलो. तर त्यांनी ऐकून घेण्याची तयारी काही दाखवतच नाही. ते एकदम आम्हाला एकदम हीन दर्जाचा हे केले आणि इकडे इकडे हाकलत आहेत. थांबण्याचा सुद्धा आम्हाला अधिकार नाही आहे जमिनीवर. म्हणजे किती कमाल झाली. मग संविधानाचं सगळं ते बोजाच वाजला म्हणावं लागेल ना आपल्याला एकंदरीत.
कधीपासून आंदोलन सुरू आहे तुमचं, काय मागण्या घेऊन आले?
आमचं 4 तारखेपासून आंदोलन सुरू आहे, 4 डिसेंबरपासून. तर आता एक महिना कंप्लीट झाला. आमची कसल्याही प्रकारची मागणी मान्य झालेली नाही, कसल्याही प्रकारचं मानधन आमचं वाढलेलं नाही. त्यामुळे आम्ही इथं तरी आम्हाला मुख्यमंत्री इथं तरी थोडा वेळ देतील असं वाटलं म्हणून आलो आम्ही. तर आम्हाला हे प्रशासन काय आम्हाला दाद देत नाही. त्याच्यामुळे आता आम्ही काय करावं नेमकं काय कळणार झाले आम्हाला.
काय म्हणणं काय पोलिसांचं?
इथं थांबू नका म्हणाले, म्हणजे एवढं कसं आमच्या इथं थांबू नका म्हणाले. आम्हाला ते निवेदन द्यायचं होतं, युनियननं आमच्या ग्रुपवर टाकलं तुम्ही उद्या या, साहेब येणार आहे म्हणून आम्ही आलो, नाही तर आम्हाला काय गरज होती. पण असं नाही करायचं, आम्ही महिला आहो ना, आमच्यापासूनच सर्व जग आहे की नाही सांगा, विचार करा. घडवतो आम्ही, मातीच्या गोळ्याला आम्ही आकार देतो. आमचं अंतःकरण काय म्हणतं असेल, एक महिना झाला आम्हाला पगार नाही, कुत्र्यासारखं फिरायलो. काल मुंबईला आलो, आमचं काय आलं तर सरकारने विचार करावा. कुत्र्याला भीक टाकल्यासारखे आम्हाला टाकायला, ते वेळेवर नाही, ते नाही नाही ते बंद केलं. सांगा आम्ही करायचं काय? इथं पण आम्हाला बसायला पण मुबलक नाही. स्त्रियाला स्त्रीने हाकलून द्यावं. आमच्या महिला दोन गेल्यात पुन्हा कालच्या याला दगावल्यात महिला. आम्ही कोणाला सांगावं येतं आता का आम्ही अत्याचार करायला आलो नाही, काही गोंधळ करायला आलो नाही. आमचा विनंती अर्ज देण्यासाठी आलो, तरी पण आम्हाला एवढी तुच्छता आमच्याविषयी.
अहो, रडण्याची काहीच गरज नाही.
आणखीन काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी देखील बातचीत करूयात. ताई, मला सांगा, कुठनं आल्यात तुम्ही, काय काय पोलिसांचं काय म्हणणं होतं, तुमचे काही मागण्या ऐकून घेतल्यात का?
खूप मुलाखती दिल्या सर, आता खूप कंटाळा आला आता मुलाखत द्यायला.
काय म्हणणं काय, तुम्ही कशासाठी आले होते?
आम्ही राज्यव्यापी संपावर आहे सर. आजचा 37वा दिवस आहे आमचा. आम्ही फक्त निवेदन द्यायला आलो मुख्यमंत्री साहेबाला, तर आम्हाला पोलीस प्रशासन आम्हाला जाऊ देत नाही समोर. ते म्हणतात प्रशासकीय ते Shiv Sena चा काहीतरी कार्यक्रम त्यांचा मेळावा आहे. मग आम्ही दात कुठे न्यावी? बोलून बोलून आमचे गळे दुखले सगळं. आता उपासमारीची वेळ आलेली आहे आमच्यावर. मग त्याचं काय दात घेणार? फक्त एक निवेदन देण्यासाठी आलेलो होतो आम्ही. आम्हाला अडवणूक करायलेत नुसते, महिलांना महिलांना महिलांनाच बाहेर काढायलेत. दात कोणासाठी कोणासाठी न्यायची दात?
काय काय मागण्या काय होत्या तुमच्या, कुठल्या मागण्या?
आमच्या सर, आम्हाला आम्ही मानधनावर आहे सर. आम्ही मानधनावर न घेता आम्हाला वेतनावर घ्या म्हणून आमच्या ग्रॅज्युएटीच्या मागण्या आहेत. आमच्या पुन्हा आमची पेमेंट वाढवण्यासाठी त्याच्या मागण्या आहेत. अजून काय पेन्शनच्या आहेत.
हे वाढवा. आणि आता आमचं किती आझाद मैदानावर 4 किती 5 दिवस झालेत आमच्या महिला पूर्ण तिथं नागपूरला पण संप झाला, तिथं पण मोर्चा झाला. आमचे 4-5 दिवस झाले तसे झाले. आमचा महिना गेला असाच, पण आमचं काहीच होत नाही. आणि नवीन मदतनीस आहे मी, सॉरी, पण असं आहे की माणसाने काहीतरी वाढून द्यावं. 5,000त मला सांगा या काळात काय होते, काय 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 इतक्या महिलांना काय पडतं खाते तुम्ही सांगा. हा, आणि इथं आम्ही यांच्याकडे मागण्या मागं आलो आणि हे आम्हाला असे हाकलून देतात, काय फायदा काय झाला? हा, आम्ही काय खा, आम्हाला म्हणतात पुऱ्या पुऱ्या भाजी खाऊन जा, काय करा? हा, तुम्ही पण अंगणवाडीतूनच वर आले ना, ते तेव्हाच हे झालेलं आहे ना. मग असं असताना पण तुम्ही इतकं जर हे करत असताना काय आहे फायदा काय आहे? हा, नुसती पगार वेतन द्या हे द्या असं मागण्या पण नाही मान्य नका बा. हा, असं असावं काय? आम्ही मुख्यमंत्री, तुम्ही आमच्याकडे मतदान म्हणल्यावर तुम्ही कसं येता? हा, कसं येता सांगा ना, किती हक्काने येता? मग तसंच आम्हाला हक्क असेल ना. तुम्ही उद्या मुख्यमंत्री होणार, मग तुम्हाला हक्क आहे का नाही? मग तसं आम्हाला पण तुमच्याकडे हक्क आहे. तुम्ही आताच आम्हाला आमचा हक्क देत ना तर तुम्ही मुख्यमंत्री होऊन काय फायदा? मी सरळ अशी बोलते. मग.
ह्या महिला आहेत, अक्षरशः डोळ्यामध्ये त्यांच्या पाणी आलेलं आहे आणि मागण्या घेऊन ह्या मुख्यमंत्री यांना भेटण्यासाठी आल्या होत्या, मात्र पोलीस प्रशासन त्यांना मध्ये जाऊ देत नाही असा आरोप जो आहे तो महिलांनी केलेला आहे. कॅमेरा पर्सन राम सोळंकेसह ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, हिंगोली.